माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित क्रिकेट स्पर्धेत दी ओनली अण्णा चषकाचा मानकरी वीर मराठा संघ तर उपविजेता आदर्श क्रिकेट क्लब संघ ठरला.
माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून विजापूर रोड परिसरातील नेहरू नगर येथील शासकीय क्रीडांगणावर इच्छा भगवंताची मित्रपरिवार आणि नागेश गायकवाड युथ फाउंडेशनच्या वतीनं डे नाईट क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत अठरा संघांनी सहभाग नोंदवला. दरम्यान आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत अंतिम सामन्याची नाणेफेक करण्यात आली. फायनल मॅचमध्ये सोलापुरातील वीर मराठा संघ मानकरी ठरला, तर वैराग येथील आदर्श क्रिकेट क्लब हा उपविजेता संघ ठरला. सोलापुरातील ईसा इलेव्हन संघानं तिसरा क्रमांक पटकावला. दरम्यान आमदार देवेंद्र कोठे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक मनोज शेजवाल, गुरुशांत धुत्तरगावकर, किरण चव्हाण, राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष उमेश जाधव यांच्या उपस्थितीत विजेत्या संघांना पारितोषिक वितरण करण्यात आलं. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते वीर मराठा संघाला एक्क्याऐंशी हजार एकशे अकरा रुपये रोख आणि चषक देण्यात आला. वैराग येथील आदर्श क्रिकेट क्लब या उपविजेत्या संघाला एक्केचाळीस हजार एकशे अकरा रुपये रोख आणि चषक देण्यात आला, तर तिसऱ्या विजेत्या ईसा इलेव्हन संघाला एकवीस हजार एकशे अकरा रुपये रोख आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. दरम्यान उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांनी केला. या प्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दरम्यान नागेश गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नागेश अण्णा गायकवाड युथ फाउंडेशनचा इनॉग्रेशन सोहळा पार पडला. या क्रिकेट स्पर्धेचं समालोचन शंकर पवार, डान्सिंग अंपायर म्हणून सोन्याबापू भोसले यांनी उपस्थिती लावली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी नागेश अण्णा गायकवाड युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल जगताप, चेतन गायकवाड, दर्शन दुबे, प्रेम गायकवाड, कार्तिक जाधव, किरण शिंदे, दर्पण दुबे, सनी पोळ, नवीन चिंता, दिनेश आवटे, ऋषी येवले, सौरभ पातळे, सोनू पटेल, सोनू जाधव, पियुष गायकवाड, अजिंक्य जाधव, उत्कर्ष गायकवाड, आदर्श जाधव यांच्यासह इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी आणि सदस्यांनी परिश्रम घेतले.